आज आमचे बाबा ना एकदम खुश असत. कच्च्या केळीची भाजी ना त्यांका खूप आवडता आणि ही भाजी ना नुसतीच खाऊक पण मस्त भारी लागता. केळी ना इथे मी साला काढून ना फोडी करून घेतलंय आणि मग पाण्यात टाकून ठेवलंय, नाहीतर काळी पडतात ती. आता एका पॅनमध्ये तेल टाकलंय, मग मोहरी, कढीपत्तो आणि मिरची टाकले. त्याच्यानंतर एक बारीक चिरलेलो कांदो टाकलंय. कांदो परतलो ना की मग त्याच्यामध्ये केळी टाकलंय आणि वाईज हळद आणि चवीनुसार मीठ टाकून व्यवस्थित भाजी परतून घेतलंय आणि वरून ना थोडा पाणी शिंपडलंय आणि 2 मिनटं वाफेवर ठेवले. 2 मिनटानंतर परत एकदा झाकण काढून ना भाजी परतून घेतलंय आणि मग परत 5 मिनटं ती वाफेवर ठेवले. भाजी आता मस्त शिजलेली असा. आता वरून त्याच्यावर मी ओला खोबरा आणि कोथिंबीर टाकून परत एकदा भाजी परतून घेतलंय. इतकी सुंदर जाता ना ही भाजी, नक्की करून बघा, तुमका नक्की आवडतली. आणि रेसिपी आवडत असत ना तर आपल्या चॅनलला तेवढा सबस्क्राईब करा विसरू नका. जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर पण करा.